नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
गणेश गालमे.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
बरं, काय विकायला आणला आज?
गाय आणली.
कोणत्या बाजारला?
राशींच्या.
राशींच्या बाजारला. बरं, ही गायला. बरं, किती दिवस टायमिंग गेला?
तिला 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस टायमिंग आहे. बरं बरं, किती वेळ आला ही आता खाली व्हायला?
ही आहे चौथी आता.
चौथ्या वेताला. दाताला कशी आहे?
दाताला चांगली.
दाताला चार दात आहे, सहा दात आहे?
नाही, जुळलेली दात.
जुळलेल्या दाताला. काय किंमत सांगता याची?
सांगायला 40,000.
40,000. किती दिवस टाइम म्हणलं?
तिला टाइम घेईन अजून 15 दिन वर घेईन.
15 3 वार घेईन. पहिले येताला दूध किती दिलंय?
पहिले येताला दिले तिने 18-19 लिटर.
चांगलं दूध दिलंय की. गाय बी मोठी आहे.
गाय मोठी.
बरं बरं बरं, काय विकताय मग? काय दुधाला रेट नसल्यामुळे काय? हा?
दुधाला रेट नाहीत ना ते.
बरं बरं बरं, मोबाईल नंबर सांगा गणेश तुमचा.
9579260087.
बरं बरं, काय कमी जास्त होईल की गॅस टायमिंगला? हां.
होईल की.
बरं, आता जर विकली तर ठीक आहे, नाही विकली तर आमचे शेतकरी काय फोन करतीलच तुम्हाला.
चालतंय.
बाजारात आणले म्हणल्यावर काय खरं नसतंय, विकली तर विकली किंवा घरी घेऊन जायचं.
चालतंय.
चालतंय चालतंय, धन्यवाद हा. ओके.